आमची महत्वाची तमाम महाराष्ट्रामधील ओबीसीची मागणी एक आहे गेल्या एक वर्षापासून आपण बघितलं असेल कशा प्रकारे जातीवादी मनोज जरांगेला सरकारमधील काही घटकांनी ज्या पायघड्या घातल्या होत्या जे लांगुल लाचन केलं होतं आणि त्याच्यामुळं हे सत्तावन्न लाख जे दा दाखले देण्याचा जी काही बुलेट ट्रेन चालू झाली आमचं सर्वात महत्वाचं आमचं मागणं हे की ओबीसी विरोधी आणि जरांगेंचं लागूल लाचन करणारा आम्हाला मुख्यमंत्री नकोय ओबीसी पॅटर्न या निवडणुकीमध्ये चाललेला आहे ओबीसीचा अंडर करंट मधून महायुतीला एवढ्या मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात बहुमत मिळालेलं आहे या जरांगे पॅटर्न किंवा जरांगेचं जे काय आपण जे म्हणत होतो ते सगळा तो खोटा ओबीसीने मोडून टाकलेला आहे त्या ज्या ज्या धमक्या होत्या त्या सगळ्या धमक्या या मतदानामधून ओबीसीनी दाखवून दिलेलं आहे की इथं महाराष्ट्रामध्ये ओबीसीच निर्णायक ठरणार आणि ओबीसी पॅटर्न आणि ओबीसी फॅक्टरच चालणार त्यामुळे आमची मागणी अशी आहे जर महायुतीला मुळे एवढं मोठं यश मिळालेलं तर नक्कीच आता एक संविधान आणि एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून महायुती सरकारची अशी जबाबदारी आहे की ओबीसीला कुठेतरी न्याय द्यावा गेल्या आठ नऊ वर्षापासून मग ठाकरे मुख्यमंत्री झाले असतील फडणवीस मुख्यमंत्री झाले असतील जा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असतील एकंदरीत एक या सगळ्यात असं दिसतंय की एक ठराविक समाजालाच तुम्ही फक्त राज्याचं नेतृत्व देता मग जर संख्याबळाचा जर विषय नसेल तर ओबीसीचे ज्येष्ठ नेते आणि मंत्रिमंडळामधील सगळ्यात ज्येष्ठ नेते भुजबळ साहेबांना मुख्यमंत्रीपद द्यावं आणि जर संख्याबळाचं जर तुमचं गणित असेल तर मग त्या गणिताच्या नुसार भाजप म्हणतं की आमचा डीएनए हा ओबीसीचा डीएनए आणि हरियाणा पॅटर्न सारखं ओबीसीनी जर भाजपला एवढा मोठा मॅन्डेट दिलंय तर मग लाडकी बहीण ओबीसींची लाडकी बहीण आणि भाजपमधील नेत्या पंकजाताईंना मुख्यमंत्री करावं महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री आणि एक ओबीसीचा चेहरा म्हणून ओबीसीना महायुती सरकारने न्याय द्यावा आणि संपूर्ण भारतामध्ये एक आदर्श निर्माण करावा की आम्ही खरंच पुरोगामी तत्वावर आम्ही महाराष्ट्र चालवतोय ओबीसींनी आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात सपोर्ट केला तर आम्ही ओबीसीसाठी आम्ही ओबीसी मुख्यमंत्री केला उपमुख्यमंत्री पदामध्ये पण दोन उपमुख्यमंत्री पद असतील तर ओबीसीने उपमुख्यमंत्री पद द्यावं ठराविक समाजालाच आलटून पालटून जर ते देणार असेल तर नक्कीच कुठेतरी अन्यायाची भावना ओबीसी मध्ये दिसेल महायुती सरकारने याचा सारासार विचार करावा कारण की येणाऱ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्या पण खूप महत्वाच्या आहेत जर ओबीसीच्या तोंडाला पानं पुसली आणि सत्तेमध्ये जर वाटा व्यवस्थित नाही दिला तर मग महायुती सरकारला ओबीसी नक्कीच तिथे फटका देतील त्यामुळे आमची कळकळीची मागणी की ओबीसीला सत्तेमध्ये वाटा देण्यात यावा लाडकी बहीण पंकजाता असते आंदोलनं होती लक्ष्मण हाकेचा असेल तुमचा असेल तुम्ही आता मुख्यमंत्री पदाची मागणी करताय लक्ष्मण हाके कॅबिनेट मंत्रीपदाची मागणी करताय मग हे सगळे सत्तेपर्यंत जाण्यासाठी जे आंदोलन होते कारण तुम्ही ज्याप्रमाणे जनांगीवर जातीवादी म्हणून आरोप करताय मग ओबीसी जातीवादीच होतात ना त्या पद्धतीने ओबीसी जातीवादी कसे होत लक्ष्मण आकेंनी त्यांच्या स्वतःसाठी कॅबिनेट मंत्री मागितला असेल की मागणी दिलं पाहिजे अजिबात नाही आम्ही दहा बारा वर्षापासून चळवळीमध्ये काम करतो ज्या वेळेस आणि आम्ही चळवळीसाठी ओबीसीला न्याय देण्यासाठी ओबीसीला निधी देण्यासाठी ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आमची चळवळ करतो चळवळीमध्ये जर सरकारचा लाभार्थी झालं तर चळवळ संपून जाते सरकारच्या हाला हा म्हणावं लागतं सरकारच्या प्रत्येक भूमिकेचं स्वागत करायला लागतं आम्ही आमच्या स्वतःसाठी मागत नाहीये पण सत्तेमध्ये ओबीसी ओबीसीचे नेते आहेत ना मग आम्ही जर आम्ही कधीतरी आम्ही वीस वर्षातनं तीस वर्षातनं जर एक मुख्यमंत्रीपद मागितलं तर आम्ही कसे काय जातीवादी होतो लक्ष्मण तुम्हाला उड़ा काय वाटतं आणि नाही हे बघा त्यांचं मी पुण्यामध्ये उपोषणाला बसलो होतो ते पहिल्यांदा अंतरवालीमध्ये बसले होते नंतर मी अंतरवालीमध्ये बसलो होतो ते वडीगोद्रीमध्ये होते आमचं दोघांचं वाज एकच होता मागणं एकच होतं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे पण त्यानंतर जर त्यांच्या काही राजकीय महत्वाकांक्षा असतील तर त्याला वैयक्तिक एक व्यक्ती म्हणून किंवा नागरिक म्हणून मी विरोध करू शकत नाहीये त्यांना मी म्हणतो तुझ्याला स्वागतच आहे त्यांनी सरकारने दिलं तर आम्ही सगळ्या आम्ही समर्थन पण करत नाही ना समर्थन पण करत नाही विरोध पण करत नाही तुम्ही जसं श्रेय घेतात तसं लक्ष्मी म्हणताय की माझ्यामुळंच महायुती सत्तेत आली माझ्या सभामुळेच उमेदवार निवडून आले काही पैसे केले तर तुम्हाला काय हरकत नाही आम्हाला हरकत नाही पण नाही आमचा पाठिंबा असाच आहे कारण की जर आपण राजकीय गणित बघितली आणि राजकीय जे स्टॅटिस्टिक्स बघितल्या तर मागणी त्यांनी कोणत्या नाही केली ते काही मला माहित नाही आणि हा प्रश्न तुम्ही लक्ष्मण हाकेरना विचारणं हा योग्य ठरतंय त्यांच्या भूमी मुख्यमंत्र्यांची मागणी करताय त्यांचं म्हणणं होतं की मी आंदोलन केल्यामुळे तिथं आले सत्ता बदल नाही ते स्वतःला कधीच राजकीय नेते म्हणत नाहीत ते अजून पण म्हणतात की मी एक सामाजिक चळवळीत काम करणारच आहे आता ते त्यांनी जी मागणी कशी केली आणि काय केलं तर त्यांना ते तेच त्याला ते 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 व्यवस्थित व्यवस्थित तेच ते उत्तर देतील पण आम्ही भुजबळ साहेब म्हणजे जरी म्हणत नसतील ना तरी ते अनेकदा म्हणत होते की मी एवढे एवढे उमेदवार थांबवणार त्यांनी नऊ उमेदवार देखील थांबवले ते आकडेवारी वाचून दाखवली मग ते राजकीय उमेदवार महत्वाकांक्षा आहे त्यांना दिलं तर आम्ही त्यांचं स्वागत करू आम्ही सपोर्ट करायचं आम्ही काय म्हणतोय त्यांच्या आधी ज्या राजकीय पक्षामध्ये जे प्रस्तावित भुजबळ साहेब असतील गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून ओबीसीचं काम करतात ते आणि आम्हाला नाही वाटत की कोणतंही पार्टी त्यांना डावलून दोन वर्षापासून या चळवळीमध्ये आलेल्याला कॅबिनेट मंत्री देतील आणि दिलं तरी स्वागतच असेल असं आमचं याच्यामध्ये भूमिका तुम्ही भुजबळ म्हणताय मग भुजबळांचा पक्ष राष्ट्रवादी सगळ्यात कमी जागा आहेत त्यांना त्यांच्या पक्षातूनच त्यांचं नाव पुढे येत नाहीये तुम्ही अशी कशी अपेक्षा करू शकता की माहिती त्यांना मी राष्ट्रवादीचा प्रवक्ता नाहीये मी एक सर्वसामान्य ओबीसी कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या पार्टीला पण माझी ती मागणी आहे त्यांचा चेहरा करावा कारण की मागच्या वेळेस पण कमी जागा होतेच ना एकनाथ शिंदेना पण त्यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा केला तर त्यामुळं मागणी करणं आणि समाजातर्फे मागणी होणं काय वावगं नाही समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा